नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. पुणे बाजार समितीचा शरबती आवक चारशे पंधरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समितीचा शरबती आवक चारशे पासष्ट क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार शंभर, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. सांगली बाजार समिती जात लोकल आवक नऊशे चौऱ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार, जास्तीत जास्त दर चार हजार आणि सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक तेरा हजार पाचशे चौसष्ट क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात शरबती आवक आठशे त्र्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पाचशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर तीन हजार सातशे पंच्याऐंशी आणि सर्वसाधारण दर तीन हजार पासष्ट रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक एक हजार आठशे तेहतीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल आवक छत्तीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार तीनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे सत्तर आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात हायब्रिड आवक चाळीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे नव्वद, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे छत्तीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे तेरा रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल आवक दोनशे अठरा क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे ऐंशी, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात टू वन एट नाईन आवक आठशे क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे पंचवीस, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक दोनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार एकशे पंचावन्न, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक एकशे तेवीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार नव्वद, जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे चाळीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर तीन आवक दोनशे नव्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार, जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात टू वन एट नाईन आवक सहा क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लोकल आवक तीनशे सहा क्विंटल, कमीत कमी दर एक हजार नऊशे, जास्तीत जास्त दर तीन हजार एकशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर दोन हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.
मित्रांनो, आज दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसला गव्हाला मिळालेले जातनिहाय दर पुढील प्रमाणे. यावल बाजार समिती जात हायब्रिड कमीत कमी दर दोन हजार पाचशे ऐंशी, जास्तीत जास्त दर तीन हजार एकशे तीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात शरबती कमीत कमी दर चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर दोन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. माजलगाव बाजार समिती जात पिवळा कमीत कमी दर दोन हजार शंभर, जास्तीत जास्त दर तीन हजार एकशे अडुसष्ट आणि सर्वसाधारण दर दोन हजार नऊशे अडुसष्ट रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर तीन कमीत कमी दर दोन हजार, जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बारामती बाजार समिती जात कल्याण सोना कमीत कमी दर एक हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. सिल्लोड बाजार समिती जात अर्जुन कमीत कमी दर दोन हजार चारशे, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. औराद शहाजानी बाजार समिती जात टू वन एट नाईन कमीत कमी दर दोन हजार दोनशे, जास्तीत जास्त दर तीन हजार सातशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक बारा एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक होती चोवीस हजार सातशे सात क्विंटल आणि या दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे एकोणचाळीस एकोणचाळीस हजार दोनशे पंचावन्न क्विंटल, म्हणजे इथे चौदा हजार पाचशे अठ्ठेचाळीस क्विंटलने आवक वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक बारा एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल होता आणि या दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे इथे कोणत्याही प्रकारचा दरामध्ये फरक पडलेला आपल्याला आढळून येत नाही.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.